भोकरदन तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. भोकरदन नगर परिषद 24,416 लोकसंख्या, अडगाव 3002, आलापूर 1014, अनवापाडा 2860, अनवा 5656, अवाना 5126, बाबुलगाव 2103, भामखेडा 659, बानेगाव 1627, बरंजाला 2210, बरंजाला 2896, बेलुरा 909, भायडी 1677, भिवपूर 1534, बोरखेडा 1448, बोरगाव 2295, बोरगाव खडक 718, बोरगाव तारू 1398, चंदाई 1 3284, चंदाई टेपली 1891, चंदाई टोंबरी 2019, चिंचोली 1802, चोराला 644, दगडवाडी 2076, दहीगाव 1409, दानापूर 2800, दौदपूर 1009, डावरगाव 625, देहेड 2070, देऊलगाव 861, देऊलगाव तड 1268, धवाडा 9447, ढोणखेडा 751, एखेफल 941, फतेपूर 2769, फुलेनगर 325, गरखेडा 858, गव्हाण संगमेश्वर 1125, गोजरी 2471, गोकुल 1074, गोशेगाव 2080, हसनाबाद 5444, हिसोडा बुद्रुक 1401, हिसोडा खुर्द 2165, इब्राहिमपूर 2366, इटा 954, जयदेववाडी 1322, जैनपूर 265, जलगाव 5799, जानेफल 2167, जानेफल धबाडी 1793, जवखेडा बुद्रुक 1637, जवलखेडा खुर्द 975, जवखेडा ठोंबरी 2327, जोमाला 527, कल्याणी 1958, करजगाव 1700, करलावाडी 602, कठोरा 1319, कठोरा बाजार 4817, केदारखेडा 2367, खडगाव 689, खडकी 1139, खामखेडा 1544, खंडाला 1477, खापरखेडा 1395, खोडा 1651, कोडोली 1876, कोलेगाव 1551, कोपार्डा 1780, कोसगाव 2124, कोटा डबाडी 763, कोटा जहागीर 1286, कोटाकोली 1307, क्षीरसागर 828, कुकडी 681, कुंभारी 2166, लतीफपूर 1207, लेहा 2157, लिंगेवाडी 1911, लोणगाव 3271, मालेगाव 1268, मलकापूर 1068, मालखेडा 1476, मानापूर 979, मसनापूर 631, मेहगाव 326, मेरखेडा 442, मोहालई 1273, मुथड 1549, नलिनी बुद्रुक 3158, नलिनी खुर्द 1632, नांजा 2605, नसीराबाद 103, निंबोला 642, निमगाव 1040, पद्मावती 775, पलसखेडा दबाडी 794, पलसखेडा मुरतड 1980, पलसखेडा पिंपाले 1508, पलसखेडा ठोंबरी 989, पंढरपूर 695, परड बुद्रुक 6747, परड खुर्द 1623, पेरजापूर 1188, पिंपळगाव 17, पिंपळगाव 5827, पिंपळगाव बारव 1096, पिंपळगाव कोलते 1651, पिंपळगाव फेरमुलकी 1216, पिंपळगाव सुतार 879, पिंपळगाव थोट 1038, पिंपरी 1071, पोखरी 1015, प्रल्हादपूर 517, राजाला 634, राजापूर 209, राजूर 5699, रामनगर 554, रामपूर बुद्रुक 134, रेलगाव 1979, समर्थनगर 828, सावंगी अवघारद्राव 3928, सावखेडा 1339, सेलूर 2658, सिपोरा बाजार 2958, सिरसगाव 1923, सिरसगाव वाघरुल 2137, सोनेगाव देवी 3032, सुभानपूर 1003, सुंदरवाडी 1052, सुरंगाली 3259, तळेगाव 1871, तळेगावनवाडी 1284, तडकलफ 842, टाकली बाजार 952, टाकली भोकरदन 1076, टाकली हिवर्डी 500, तळेगाव 4518, तालनी 795, तांदुलवाडी 812, तपोवन 1890, टिंगलखेडा 1673, उमरखेडा 1235, वजीरखेडा 1212, विरेगाव 1271, विजोरा 1140, वाढोड तांगडा 3791, वढोणा 1941, वाडी बुद्रुक 1645, वाडी खुर्दा 834, वाडशेड 1360, वाकडी 3026, वालसा दावरगाव 992, वालसा वडाला 3215, वालफ खालसा 1461, वाल सावंगी 9619, वरुड बुद्रुक 2349. मित्रांनो, भोकरदन तालुक्यातील एकूण 157 गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि भोकरदन तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.